मंत्री झाल्यानंतर मतदारसंघातील आंधळी गटाच्या वतीने ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार आयोजित करण्यात आला मंत्री जयकुमार गोरे यांच्यावरील आरोप प्रकरण झाल्यानंतर ते प्रथमच लोकांच्या समोर आले त्यावेळी त्यांनी शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली पाहूया सविस्तर ज्या लोकांच्या आवाज माझ्या मान खटाच्या वतीनं जिल्ह्यानं केलं अशा बारामतीच्या लोकांना सगळ्यात पहिली कळ झाली वाईट वाटायला हवं की हा असं नाही बोलतोय हा सामान्य कुटुंबातला आहे साधा माणूस आहे रेशनिंग दुकानदाराचा हे कसं काय आमदार होऊ शकतो आमदार झालो हे दहा वर्ष मान्यच केलं नाही त्यांनी दहा वर्ष गेली आमदार झालं तो आमदार झालो मान्य झालं आता मंत्री कसा झाला हे मान्य नाही होत आहे अजून तर माहिती पण याला माहिती आहे डॉक्टर साहेब आज तावगायत सगळ्या नेत्यांनी त्यांच्यावर तडजोड केली असेल पण या पश्चिम महाराष्ट्रातला एकमेव फकड्या कधी पवारांचा फुटं झुकला आणि कधी झुकणार आलं माझं राजकारण संपलं तरी चालेल कधी झुकलं नाही त्या बाळामध्ये ज्या आणि जर मी बाळामध्ये ज्या झुकलो असतो ना तर माझं आमदारकी सोपी झाली असती माझी आमदारकी सोपी झाली असती पण ते आपल्या शेतात पाणी आलं नसतं आपल्या शेतात पाणी आलं आलं नसतं जर मी त्यांची गुलामगिरी स्वीकारली असती तर माझ्या मानखटाच्या मातीत पाणी आलं नसतं माझ्या भागात आज जे विकासाची गंगा वाहते ती कधी व्हायली नसती कारण बारामतीच्या दारात जाऊन बसल्याशिवाय माझ्या हातात काय राहिलं नसतं हा एकमेव घरी आहे कधी बारामतीची पायरी शिवला नाही दुःख ह्याच आहे दुःख बाकी काही नाही आहे दुःख या गोष्टीच आहे माझा विरोध त्यांना नाहीच आहे आणि बारामतीला तर बिलकुल नाही पण नाही माझा विरोध आहे ज्यांनी या माझ्या मातीला पाण्यापासून वंचित ठेवलं ना ज्यांनी माझ्या माऊलींचा आजपर्यंत पाण्यासाठी तडपणा लावलं माझ्या शेतकरी बांधवांना तडपाला लावलं माझा विरोध केला आहे ज्यांनी माझ्या मातीत पाण्याला विरोध केला त्यांना ते माझा विरोध आहे माझी दुश्मनी कुणाशी आहे ज्यांनी या मातीला पाण्यापासून विकासापासून वंचित ठेवलं त्यांच्याशी आहे माझी व्यक्तिगत दुश्मनी कोणाशी नाही काय माझं काय त्यांची मुलगी मी पळवून आणली का माझी त्यांनी नेली काय संबंध आहे माझा त्यांचा काही संबंध नाही माझी लढाई ही माझ्या मातीच्या स्वाभिमानाची आहे आज माझी इथं बहीण अभिमानानं पाणी आणि भक्तीने सांगते हे पाणी आमचं आहे आमच्या शेतामध्ये आहे आता कुठं जाणार दारात आता येईल टँकर दारात आज माझ्या माय चेहऱ्यावर तो आनंद आहे ना आणि हा आनंद कमवण्यासाठी जयकुमार गोरेनं संघर्ष केलाय अनेकदा मध्ये गेलाय पण माझ्या माय दुःख हलक करण्यासाठी गेलाय बाकी कुठलं काम नव्हतं मी व्यक्तिगत कामासाठी काही कुणाकडे गेलो नाही माझ्या व्यक्तिगत कामासाठी माझा संघर्ष झाला नाही माझा संघर्ष झाला तो आमच्या या मानखाच्या मातीचा सन्मानाचा संघर्ष झाला माझ्या जिल्ह्याच्या दुष्काळी भागाचा संघर्ष दुष्काळी भागासाठी माझा संघर्ष झाला त्यामुळे हा संघर्ष आपण सगळ्यांनी उभा केला आहे आणि हा उभा करत असताना तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे हा जयकुमार गोरे मंत्री झाला आमदार झाला तर तुमच्यासाठी नाही आहे तुमच्यासाठी तुमचा भाऊच आहे मी कायम सांगत आलो की मंत्रीपद भाऊ खूप आश्वास असते वाटलं का नाही तुम्हाला तुमच्या भाऊचं मंत्रीपद जाते का नाही शंका तुम्हाला अली का नाही सगळ्या बसलेल्या माणसाला शंका अली का नाही सांगा आली का हे जाईल राहील हा विषय भाऊ वेगळा आहे पण ज्या भाऊच्या मागे जे भाऊ पदवी लागली ते कोण घालू शकतं का आता मी निर्णय घेतला आहे आता मी निर्णय घेतलाय आता कार्यक्रम केल्याशिवाय सुट्टी नाही काय झालं असं वाटत हे जीवन झाले की पुन्हा फणी घालते पुन्हा फणी घालते म्हणजे काय कोणाचा खून नाही करणार जीवन जीवन बंद बंद खून करतो पण त्याला पुन्हा त्रास द्यायचा मापाचा ठेवायचा नाही एवढं पक्क मी सांगितलं आणि खरंतर डॉक्टर साहेब होते शेवटी काय असतं वेळ यायला लागते आणि वेळ आल्याशिवाय या सगळ्या गोष्टी घडत नाहीत म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो अनेकदा मी म्हणतो बा आपण कोणाच्या नादी लागत नाही काय मी म्हणतो की आपण कोणाच्या नादी लागायचं नाही लागत कधी माझ्या वेळोकांनी सांगू की जयकुमार गोयंदवासाठी त्रास दिले सांगू अगदी कुणी समजतो की त्याला <laughs> मी त्याचं नुकसान केलंय ते उपर गुंड गुंड म्हणून तर आता पाक अख्ख्या महाराष्ट्रात मला गुंड आहे अख्ख्या महाराष्ट्रात गुंड केला आणि हे असली घाण भाषा वापरून माझ्यावर म्हणतात जर मी गुंड असतो तर यांची जीव नसतिक स्टेजवर जाऊन काढली एवढं घाण बोलतात गुंड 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 सांगतात एवढं बेकार बोलतात मला नाही वाटत तरी मला एवढं सहन केलं तरी मलाच म्हणतात आणि मी गुंड आहे पण माहिती नाही काय पण माझं एवढंच म्हणणं आहे की परिस्थिती कुणी एक विचार करायचा असतो की मांजर सुद्धा माहितीये तुम्हाला मांजर मांजर आहे दाल लावून एकदा मांजराला मारून गेला कसं होते एकदा दाल बंद करा मांजराला बैल जायला जागा ठेवू नका आणि मांजराच्या मागे लागा बघा काय होते काय होत येत ना येते येते इथे कुठे येते खाली वेळी चावत नाही इथे येते म्हणून मी सांगितलं अशी वेळ दिना काय याची आता आली बाकी सगळं जाऊ पण मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगेल विकासाच्या बाबतीत कामाच्या बाबतीत मी शब्द दिला तीन वर्षात माझ्या मतदारसंघातली दोन गावं सुटलं तर एकही गावाचं राहणार नाही तर पाणी पोहोचलं नाही आता शब्द आहे त्या ना कधी जयकुमार म्हणून मागे गेला नाही दादा दा बोलता बोलता सांगितलं कोलदवानी चिंता करता तिकडं कसं होणार आहे पांढरव चिंता करता आमचं होणार आहे काय तेल दरावाला म्हणते आमचं जमणार आहे कलाय पांढरवाडीवाला म्हणते आमचं कसं होणार आहे काही नाही साडेतीन वर्षाच्या आत यातल्या प्रत्येक गावाला जयकुमार गोरे पाणी देणार लक्षात <laughs> प्रत्येक गावात जो शब्द दिलाय त्या शब्दांना कधी मागा घेण्यात आला ना नाही कधी येणार माझा जन्मच मग त्यासाठी झालाय आणि माझ्या आयुष्यातलं सर्वोच्च स्थान ज्या स्थानाची मी अपेक्षा केली होती ना डॉक्टर साहेब परमेश्वरनं मला दिले आता मी चिंता करत नाही कशाच आता सेवा करायची वेळ आलेली आहे आता जी संधी आपल्याला मिळाली त्या संधीतनं लोकांची सेवा करायची वेळ आलेली आहे आता आपण मतदारसंघाची सेवा केली आता राज्याची सेवा करायची वेळ आलेली आहे मी धन्यवाद देईन माझ्या भारतीय जनता पक्षाला की ज्या पक्षानं माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या युवकाला संधी दिली धन्यवाद देईन त्या माझ्या नेतृत्वाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना की त्यांनी मला त्या राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली नाही तर कोण हो कारखान्याचा चेअरमन बघतात खासदार आमदारचा पोरगा वाटतात ही संधी दुसरीकडे मिळू शकत नाही भारतीय जनता पक्षात मिळू शकते संधी आपल्याला मिळालेली आहे आता आपण बघतो ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आपण बघतो आता असं एक काम नाही की जे ग्रामविकास खात्यात होत नाही एक काम नाही असं रस्ता ग्रामविकास खात्यातनंच होतो मंदिराचं काम ग्रामविकास खात्यात होतं ग्रामपंचायतीचं काम ग्रामविकास खात्यात होतं महिला बचत गटाचं काम ग्रामविकास खात्यातच होतं सगळे उमेद विमेद बचत ठेवा आज आपण या सगळ्यांना मनापासून आनंद होतो की आज आपण प्रचंड ताकदीनं या राज्यामध्ये काम करतोय पहिल्या दिवशी आपण बघितलं ना भाऊ खरी आग फुक लागली डॉक्टर साहेब सुदैव माझ बघा पहिला पहिला कार्यक्रम ग्रामविकास खात्याचा मी घेतला असेल पहिला कार्यक्रम घेतला काय दिला असेल पहिला कार्यक्रमा दिवशी या राज्यातल्या वीस लाख लोकांना घर देण्याचा पहिला दे निर्णय वीस लाख घरांना मंजुरी पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या कार्यक्रमात दिली दिवशी नाही पहिल्या कार्यक्रमात दिली वीस लाख घर कशाला म्हणतात आज आले बहात्तर घर बहात्तर घर ती सात वर्षात आलेली आहे जी सात वर्षात दहा वर्षात आली आलेली ते आपण एका एक वर्षात बहात्तर घर आपण दिली एका गावात नाही सगळ्या गावात दिली वीस लाख घराचा कार्यक्रम पहिला आत्ता पोसला काम चालू झाली असे अनेक काम अनेक निर्णय आता महाराज शिक्षक आले बघितला सामान्य माणसा कुठे आमच्या एका निर्णयासाठी दोन दोन पाच पाच वर्ष संघर्ष केला एका बैठकीत निर्णय झाले त्यांचं काम झालं जमिनीची माहिती असणारा जमिनीवर काम करणारा ग्रामपंचायत जेव्हा कळती पाण्याचं महत्व ज्याला कळतं रस्त्याचं महत्व ज्याला कळतं सभामंडपाचं महत्व ज्याला कळतं ज्याला मंदिराचं महत्व कळतं असा आमदार झालाय असा मंत्री झालाय आणि त्याला सगळंच माहिती आहे आणि भीती ह्याची आहे याची भीती आहे की हे नेतृत्व जर वाढलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्रामध्ये हे नेतृत्व वाढलं तर यांचा पक्षच मार्ग पाच जिल्ह्यातला आहे आणि पाच जिल्ह्यातलं अस्तित्व सगळ्यात मजबूत असलं जिथं अस्तित्व होतं तो सातारा जिल्हा तिथं अस्तित्व ठेवलं नाही झालेत झाले तिकडे <पड़ी> आता तेच सोलापुरात होतंय का काय तेच कोल्हापुरात झाले सांगलीत होतंय काय का सांगलीत गेलं तरी गोरे सोलापुरात गेला तरी गोरे धाराशिवला गेला तरी गोरे सातारा झाला तरी गोरे जळी काष्टी त्यांच्या गोरे दिसतो दुसरं काय दिसत नव्हतं म्हणून हे सगळं डॉक्टर आहे ना कुणाच कुणावर कुणावर संकट येतात संकट कुणावर आली छत्रपती शिवाजी महाराजांच्या वली संकट कुणावर आली संकट आली महात्मा फुले वेळ आली सावित्रीवर आली संकट कुणावर आली अहिल्या देवींच्यावर आली मी तर त्यांच्या पायाची धूर आहे मी पायाची धोर आहे त्यांच्या पण जे चांगलं काम करतात त्यांच्यावर संकट येतात डॉक्टर साहेब कोण मारायचं बाबाईच्या झाडाला रगड सांगा दगड कुणाला मानतात कुठं दगड आंब्याच्या माझ्यासाठी पण संघर्षातून वाट करायची ज्याची क्षमता असते ना तोच पुढे जातो आणि ती क्षमता घेऊन जयकुमार मोरे जन्माला आलाय झाला असं छत्रपती शिवाजी महाराजांचे काय वाक्य मी ऐकली नाही तुला माझा अभ्यास ताचा कमी पडला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं डॉक्टर साहेब दुश्मनाला अर्धा कच्चा सोडू नको काय काय सांगितलं महाराजांनी दुश्मनाला अर्धा कच्चा सोडू नका दुश्मनालावर दयामया दाखवू नका माझं चुकलं इथंच माझं चुकलं इथंच मी माझ्या कधीही विरोधकांना त्रास दिला नाही अनेकदा माझ्यावर संकट आली अनेकदा केसेस घातल्या तरी ती परिस्थितीतनं बाहेर पडलो की पुन्हा जाऊ दे मदत झाला असेल केला असेल हे म्हणत राहिलो आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांना वाटलं हे सहन करतोय साखरच